ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर हवामान खात्यानं जो अंदाज व्यक्त केला होता त्यानुसार गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मुंबई आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबई परिसर आणि कोकणासह इतरत्र सुद्धा पावसाचा जोर अजून सुद्धा कायम आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधली जगबुडी आणि नारंगी नदी जी आहे ती सध्या पातळी ओलांडलेली आहे तिने आणि पूर आल्यानंतर सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. जगबुडी हे तिचं नाव आहे आणि खऱ्या अर्थानं तिनं खेड शहराला बुडवलंय की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सगळे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, जिकडे बघावं तिकडे पाणी दिसतंय आणि या सगळ्या पाण्यामध्ये हे सगळं शहर अडकलेलं असताना इथलं जनजीवन पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी जे आहेत त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून या पुराचं हे जे वास्तव आहे, जे चित्रण आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. जिकडे बघावं तिकडे पाणी दिसतंय, रस्ता नावाची गोष्ट दिसत नाहीये, नद्या दिसतायत आणि या नद्या जणू त्या रस्त्यानं नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि ही मोठी नदी आहे. तर कोकणातल्या जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे सगळी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीला जो पूर आलाय त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालंय. अनेक अंतर्गत मार्गावर नदीच्या पुराचं पाणी साचलंय. नारंगी नदीला आलेल्या पुरामुळे शेकडो हेक्टर भात शेती पाण्याखाली गेली आहे. कोकणात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा परिणाम आता कोकण रेल्वेच्या सेवेवर देखील होतोय. माणगावच्या घोट नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांना आता ताटकळत राहावं लागणार आहे, कारण या मार्गावरून धावणाऱ्या सर्व ट्रेन सुमारे 3 ते 4 तास उशिरानं धावत आहेत. रेल्वे सेवा कधी सुरळीत होणार याकडे सगळ्या प्रवाशांच्या नजरा लागल्या. लोणावळा खरं तर पर्यटकांचं एक आकर्षण. मुंबई पुणेकर लोणावळ्यामध्ये वीकेंडला जात असतात, त्यात वीकेंड आला आणि मग सगळ्यांनाच भुशी डॅममध्ये कधी जावं आणि तिथं चिंब भिजावं असं वाटत असतं. पण भुशी धरणाकडे जाणारा रस्ता पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी आज बंद केलेला आहे. वीकेंड असला, तुमचा प्लॅन जरी असला तरी तुम्हाला आता भुशी डॅमवरती जाता येणार नाहीये, कारण प्रचंड पाऊस कोसळतोय आणि आता पोलिसांनी तो रस्ता बंद केला आहे. कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प करण्यात आलेली आहे. माणगावच्या गोड नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे रत्नागिरी दादर वीर इथं दिवा सावंतवाडी कोलाड मंगल एक्सप्रेस करंजाडी मांडवी रोहा इथं थांबवण्यात आली आहे.
कल्याणमधली ही दृश्य आहेत. खरं तर जिकडे बघावं तिकडे पाणी दिसतंय आणि पुराचं जे पाणी आहे ते गावामध्ये शिरल्यामुळे घरांचा 5 ते 6 फूट पाणी जे आहे ते घरांमध्ये शिरलेलं आपल्याला दिसतंय. नदीकाठची जी सगळी गावं आहेत त्या गावांना आधीच नदीकाठच्या सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता, तरी देखील इथं पुराचं पाणी घरांमध्ये शिरलेलं दिसतंय. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 lokmat.